Good morning. आता इकडे आम्ही पारोळा या ठिकाणी कासुद्याला जातोय. तिथे गेल्यावर बोलते तुमच्यासोबत, कारण इथं आवाज येणार नाही असं पण. तर बसची वाट बघतोय. आता वाजलेत 9:45, 10:30ला बस आहे, तोपर्यंत इथं थांबायचं आहे आम्हाला. हो, पारोळा बस स्टँड, बसेस. आजचा वार शनिवार आणि रविवारच्या दिवशी आमची पंगत आहे जाळीच्या देवाला आणि आज शनिवारीच आम्हाला निघायचं आहे. आणि मी इथून निघाली, सकाळचं स्वयंपाक वगैरे केला, टिफिन केला आणि थोडंसं नाश्ता वगैरे करून मग आम्ही तिघंजण निघालो कासोद्याला जाण्यासाठी. आणि गुड्डीताई पण तिकडून धुळ्यावरून निघालेली आहे आणि जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून ह्या पंक्तीचं आमचं चालू होतं आणि फायनली आज आम्हाला डेट मिळालेली होती. झाली काय तयारी तुझी?
हो बाई, झाली.
पंक्तीला चालली मग?
हो, निघायचंय आता.
हां केशव, चला आता आम्ही पोचलो इकडं कासोदा इथं आणि जेवण केले. आईने मस्त वरणबट्टीचा स्वयंपाक करून ठेवलेला होता. केशवने पण, आवडतं ना तुला वरणबट्टी? केशवने पण जेवण केलं आणि निघायचं आहे आता. गाडी केलेली इथून जाळीच्या देवाला जायचं आहे. तिथं आपली पंगत आहे बुलढाणा इथल्या मार्गामध्ये. तर चला मग सगळेजण येत आहे. गुड्डीताई पण येते, अक्का, शामूदादा, विकी, आबा सगळेजण. पुढे आता नानखुर्द्यावरून गाडी भरून येते. गाडी आल्यानंतर तुम्हाला सगळ्यांची भेट करूनच देईल मी. तर चला मग आपण भेटूया थोड्या वेळाने.
चालेल. हा म्हणे पाडू जेवण झालं.
हां आली अक्का.
बरं ठेवतो.
चला इकडे आलेली मी कासोद्याला.
नाही रे, मग रूम भाडं
आईने मस्त वरणबट्टी करून ठेवली होती. जेवण झाले आमचे आणि आता आम्हाला निघायचंय जाळीच्या देवाला जायला. काय काही का जातोय आपण सांगतो.
पुरणपोळीची पंगत ठरवलेली ती आधीपासून, पण ते बाबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तारीख घेतली आणि आता सगळे निघतोय.
बघ ना मग कसं.
म्हणजे भरपूर दिवसापासून चालू होतं ते, है ना?
तिथं जाऊन, हो, तिथं जाऊन करायच्या आम्हाला पुरणपोळ्या. आता रात्री करू आम्ही.
हां,
बाबांना खापरचे मांडे खायचे होते ना, त्याच्यासाठी मग
म्हणजे इथून आज करून घेणार होते पोळ्या आणि मग घेऊन जाणार होते सगळे.
हा बरोबर.
पण मग तसं तिथंच गेल्यावर ताज्या ताज्या बनवू आणि सगळ्या बायांना आता घेऊन जातोय पुरणपोळ्या करण्यासाठी. तर चला तिथं गेल्यावर मग दाखवते.
बाया सगळ्या बाहेरच्याच नाही, आमच्या घराच्याच आहेत, आमच्या काकू वगैरे,
हां हां, माझ्या चुलत काकू वगैरे असेच आहेत सगळेजण, वहिनी असे अक्का ते पण येत आहेत आता नानखुर्द्यावरून.
वहिनी.
तिकडून गाडी येते नानखुर्द्यावरून, मग आपण इथं बसू आणि मग जाऊ पुढे.
Bye bye, tata, see you, good bye.
आणि पहा सगळे तयार होऊन आम्ही बसलेलो आहे. हा लहाना भाऊ, याची पण तयारी झालेली आहे आणि वाट बघतोय आम्ही गाडीची. आणि इकडं हा आपला मोठा भाऊसुद्धा.
दादा.
याच्यामध्ये पुरणपोळीसाठीचं खापर पॅक केलेलं आहे बघ.
नाही, ते
तयारीमध्ये घेऊन चाललेलो आहे आता. आणि सगळी मंडळी आली आता ना.
हाय.
दंड दावा सगळ्यांना घे. इकडे अक्का पण आहे, अक्का पण आलेली आहे.
आकाई.
चल भाऊ.
काही चांगलं नाही.
हे भाऊ, मोबाईल तुमचा माझा.
बाबा
चला, निघाले सगळेजण. हा, आले सगळे.
मामाने.
I Vicky, चला.
सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय. सर्वात आधी आपण पोचलो इकडं भडगावच्या महास्थानावर आणि मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. मंदिर पण खूप छान असं बांधलेलं आहे इथलं आणि नदीकाठावर हे मंदिर आहे, महास्थान आहे. भडगावचं महास्थान आहे ना इथलं, हे भडगावचं मंदिर आहे का?
आई, पान.
भडगावचे स्थान वंदन झाले आणि आजूबाजूचा परिसर पण तुम्ही बघा पा, मोकळ्या जागेवर मस्त साईडला नदी आहे आणि हिरवळ आहे सगळीकडे. चला.
पंगत आली बाई, चल ना मिळाला.
हा हा चला, विडा ठेवायचा आहे आबा.
हो.
दंडवत.
महास्थानाला आल्यानंतर आपण नारळाचा भर दिलावा.
साधारण अर्धा ते पाऊण तासाचा प्रवास आम्ही केला आणि मग आता आम्ही पोचलो शेंदुर्णी या ठिकाणी. तर इथं पण हे आपलं महास्थान आहे स्वामींचं आणि इथं तुम्ही बघताय की खूप छान असं भव्य असं सभामंडप आहे मंदिराचं. स्थानवंदन केलं आणि त्याच्यानंतर विडा अवसर केला सगळ्यांनी. आता इकडं आलो आहे आम्ही शेंदुर्णीच्या मंदिरामध्ये आणि आमचं दर्शन घेऊन झालं आहे, विडा अवसर ठेवून झालेलं आहे. आता बाकी सगळी मंडळी दंडवत वगैरे करतायत तिकडं आणि थोडक्यात मी तुम्हाला शेंदुर्णीचं मंदिर कसं आहे ते दाखवते पण.
इकडं एक स्थान आहे आणि मधला मंदिराचा गाभारा पण पहा तुम्ही, पूर्ण काचेचं मंदिर आहे छान. हे पहा वरतून पासून. आणि त्याच्यानंतर हा इकडं एक गाभारा इकडं. इकडं मावशी उपार दाखवते देवाला. मावशी म्हणजे माझ्या मोठ्या आईची बहीणच आहे. मोठी आई काही आली नाही कारण आईला बरं वाटत नव्हतं. माई पण येणार होते माझ्या आत्या, पण त्यांनाही बरं वाटत नव्हतं म्हणून ते पण आले नाही. आणि देवाच्या मूर्तीला तुम्ही बघितलं ना की खूप सारे बाशिंग बांधलेले आहेत. तर काही जणांचं लग्न जमत नाही किंवा मग काय, त्याच्यासाठी ते देवाला बाशिंग बांधलेले असतात मानतेसाठी. आणि ह्या मंदिरातून निघाल्यावर इकडं हे छोटंसं मंदिर आहे आणखीन. इथं सगळे विशेष आहेत हे. आणि इकडून हे मंदिर, सगळेजण दंडवत घालता इकडं. आणि त्याच्यानंतरचा आमचा प्रवास झाला जाळीच्या देवाला जाण्यासाठी. तर डोंगराळ भाग, मस्तपैकी घाटाचा रस्ता होता आणि सगळीकडे पाऊस पडल्यामुळे हिरवळ आणि खूप छान अशी हवा चालू होती, त्याच्यामुळे प्रवासाचा आनंद काही वेगळाच होता. आणि पोचलो आपण क्षेत्र जाळीचा देव मंदिर या ठिकाणी. आणि तुम्हाला मी पूर्ण मंदिर बाहेरून दाखवते आधी. भव्य असं मंदिर आहे जाळीच्या देवाचं. आम्ही जाळीच्या देवाच्या मंदिरात आलो आहे आणि तुम्हाला दाखवते इथलं मंदिर कसं आहे ते पूर्ण. खालच्या देवाचं आहे. इकडं पाठीमागे आपण बघतोय खालच्या देवाला जाण्यासाठीचं ते द्वार आहे. आणि ह्या साईडला जे आहे ना इकडे हे मंदिर आहे इकडच्या साईडला. आणि तुम्हाला तिकडे दाखवते निसर्गरम्य वातावरण आहे मस्त. खालच्या देवाला जाताना 850 पायऱ्या आहेत, तिकडे उतरून जावं लागतं देवाकडे. तर तिकडे नाही जायचं ना आपल्याला आता?
नाही, तिकडे जायचं आहे आपल्याला.
तिकडे अक्का येते. जे मी तुम्हाला प्रवेशद्वार दाखवलं आहे ना, तर ते सावळद्वारला जाण्यासाठीचं रस्ता आहे. तिकडून खूप म्हणजे 850 पायऱ्या आहेत त्या ठिकाणी.
छान वाटतंय म्हटलं, धुकं वगैरे.
हा, छान धुकं वगैरे दिसतंय, हिरवळ आहे सगळी तिकडं.
हिरवळ.
चला आपण बघू.
ते पहा इकडं या ज्या पायऱ्या आहेत ना, या सगळ्या खाली खालच्या देवाला जायचं. आणि ते वातावरण पण तुम्ही दिसतंय पूर्ण निसर्गरम्य असं धुकं आहे, सगळं हिरवळ आहे, डोंगराळ भाग आहे.
आणि हे बघा, हे खालचा देव आहे.
हां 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 ते
म्हणजे इकडे एक मंदिर आहे, एक खाली गाव आहे एक.
गेले ग पहिले, पण मला आठवत नाही आता, पुष्कळ दिवस झाले.
तेव्हा पायऱ्या
नाही ना, काहीच नव्हतं असं, नुसतं एक पावती होती.
हां,
चला बाबा, बापू मी ते ताई.
आधी ना ह्या पायऱ्या नव्हत्या, इथं अशी पायवाट होती फक्त, तेव्हा गेलेलो आहे आम्ही. आणि पायऱ्या झाल्यानंतर पण गेलो एक दोन वेळेस, पण आता आता कधीच गेलेलो नाही लग्न झाल्यापासून.
मी गेलेली.
खाली उतरलं जातं पण वरती चढायच्या वेळेला खूप जीवावर येते तिथं. चला चला, आता आपल्याला जायचंय मग बुलढाणा इथं, जिथं आपली पंगत आहे ना.
बुलढाणाला आपली पंगत.
हां,
मला इथे वाटली.
इकडं आता पेढा खाताय सगळेजण. देवाला उपार दाखवला, त्याच्यानंतर सगळे पेढा खाऊन राहिले. वहिनींचे आगमन झालेले आहे. आणि हे दोघं भाऊ फोटो काढतायत आणि कृष्णा काढताय त्यांचे फोटोज. मी पण मस्त फोटो काढले आणि बसलो इथं मस्त शांत आम्ही आता थोडा वेळ. वातावरण खूप छान आहे, आजूबाजूला एकदम मस्त हिरवळ आहे, धुकं आहे, मस्त भारी वाटतं एकदम. पहा पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे सगळीकडे. जेव्हा पाऊस चालू असतो ना, तर तेव्हा हे डोंगरावरचे जे छोटे छोटे झरे आहेत ना, ते असे तिथून पाणी वाहताना दिसतं, तर ते पाहायला आणखीन खूप छान वाटतं. आणि आम्ही इकडं जेव्हा शिबिराला यायचो तेव्हा भरपूर दिवस इथं राहायचो, जवळजवळ 7-8 दिवस राहिलेलो असायचो इकडं मुक्कामाला. आणि त्यावेळेला इथून वरतून आहे ना खाली असं म्हणजे थोड्या अंतरावर अस्वल वगैरे जाताना असे काही प्राणी जंगलातले आम्हाला दिसायचे, तर खूप मज्जा यायची ते बघताना. आणि आता पण दिसत असतील, पण आम्ही खूप दिवसापासून काही असं म्हणजे मुक्कामाला आलो नाही ना इकडं.
पेढा घ्या. मी पेढा
त्याच्यानंतर आता आपण जी देवपूजा करतोय ना, तर ती चिचोंडीकर बाबा जे आहेत मोठे, त्यांच्या आश्रमातली ही देवपूजा आहे. आणि तिथं पण मग आम्ही गेलो, थोडा वेळ बसलो, पाणी वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मग आणखीन पुढच्या मार्गामध्ये आम्ही गेलो. कोणत्या बाबांचा मार्ग आहे आबा?
चिचोंडीकर.
हां,
दैल खांडवरचे काही.
सर्वे करायला गेले असतील ना आता, पदयात्रा येणार आहे
हा हो ना, मग बाबा नाही
टाइम वगैरे पाहावा लागतो ना, किती वेळात कुठं पोहोचता, काय पोहोचता, सकाळ संध्याकाळचं जेवण, नाश्ता वगैरे सगळं घ्यावं लागतं.
चला.
कासोदा रस्त्याला कुठे आहे? ते तिथं मार्ग होता ना एक त्यांचा.
डॉक्टरच्या शेतामध्ये, डॉक्टर दांडेच्या शेतामध्ये आपले बाबा त्यांचा मार्ग होता आणि आपल्या शेतामध्ये.
आणि त्याच्यानंतर आम्ही नंदूबाबांच्या मार्गात आलो. तिथं पण देवपूजा केली, चहा, कॉफी, पाणी असं घेतलं. आणि हे जे गुरुबाबा आहेत ते कल्याणीचे गुरुबाबा आहेत. आणि पहा तुम्ही, इथली देवपूजा पण खूप छान आहे, खूप जुनी देवपूजा आहे इथं. आणि हे आहेत कल्याणीचे गुरुबाबा.
दंड दंडवत.
दंडवत. 13 तारीख 15 1.
बाबा ते घेतले ना.
ही कोणाची पिलंची?
दंडवत बाबा.
दंडवत. फोटो काढते माझा. हा, वा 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 वा, तेजस्विनी आहे. छान आहे. वा, छान आहे. म्हणजे तब्येत बी एकदम खुश आहे. हुशार आहे. कपाळपाटी उंच आहे. तिचं कपाळपाटी ना उंच आहे.
खूप पारायण केलं. कल्याणीला खूप पारायण केलं.
हा, चांगलं झालं.
6-7 महिने पारायण केलं ते. स्वराज्यांचं पुस्तक वाचलं.
हम्म.
आणि आईने ना आता बाबांना बाळाचा फोटो दाखवला आणि मग बाबा म्हटले की छान आहे वगैरे असं म्हणून, ते तर तुम्ही ऐकलंच. आणि असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. पुढचा पार्ट पण येणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया. अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.